वारकऱ्यांच्या ओंजळीतला भक्तीचा एक अमूल्य रत्न म्हणजे पालखी. पण ही पालखी सुरू कधी झाली आणि का पालखी सुरू झाली हे माहिती आहे का? हा पालखी सोहळा सर्वप्रथम संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुकांच्या स्वरूपात 1685 साली सुरू झाली. हा सोहळा pandharpurच्या आषाढ एकादशीला विठुरायाच्या दर्शनासाठी निघणाऱ्या भक्तांसोबत सुरू झाला. आणि का सुरू झाला असेल हा सोहळा ते माहिती आहे का? संतांची शिकवणूक लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी व सर्व भक्तांना एकत्र आणण्यासाठी व विठोबा भक्तीत एकात्मता यावी म्हणून ही पालखी परंपरा सुरू झाली. पालखी ही केवळ परंपरा नाही तर भक्तीचा एक उत्सव आहे, शिस्त आहे, समर्पण आहे. वारकऱ्यांच्या ओंजळीतला भक्तीचा एक अमूल्य रत्न म्हणजे पालखी. ही पालखी सुरू झाली श्री धर्माधिकारी तात्या भागवत यांच्या प्रेरणेने. त्यांनीच संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका प्रथमच पालखीतून pandharpurला नेल्या. हजारो वारकरी पायाला चिखल लागला तरी चालेल, पण विठू माऊलीला पाहिलेच पाहिजे या भक्तिभावाने निघतात. ही आहे वारकरी संप्रदायाची ताकद. पालखी म्हणजे केवळ यात्रा नाही, तर ती आहे आत्मिक प्रवासाची सुरुवात. संतांच्या पवित्र पादुकांचा स्पर्श म्हणजे लाखो भक्तांसाठी आशीर्वाद. सर्व जाती धर्मातील लोक हे सर्व भेद विसरून पालखीमध्ये एकरूप होतात व विठू माऊलीच्या भेटीसाठी एकत्र निघतात. पालखी म्हणजे संतांच्या मूर्ती वा पादुका घेऊन भक्तांनी एकत्र केलेला एक पवित्र सोहळा. यामध्ये भक्त टाळ, मृदुंग, अभंग गात, नाचत, हरिपाठ म्हणत निघतात. आज हजारो वारकरी, महिला, पुरुष, लहान मुलं रिंगण करत एकच मंत्र म्हणतात, ज्ञानोबा तुकाराम. ही परंपरा आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीची. पालखी म्हणजे आत्मा आहे महाराष्ट्राचा. पालखी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि अनुशासन. पालखी म्हणजे विठ्ठलाप्रती असलेली भक्ती. पालखी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती.
सर्व महाराष्ट्रातील लोक विविध भागातून एकाच ठिकाणी एकत्र येऊन एकत्र पुढे जातात. अशी ही पालखी सामाजिक आणि समानतेचा संदेश देते. पालखी उत्सव हे महाराष्ट्रातील परंपरा, कला, संगीत, नृत्य यांचे दर्शन घडविते. सांस्कृतिक वारसाचे दर्शन घडविते. पालखीच्या वेळेस वारकरी वेगवेगळ्या गावातून शहरात थांबतात, तेव्हा तेथील स्थानिक लोक या पालखीचं आणि ह्या वारकऱ्यांचं आनंदाने स्वागत करतात. pandharpurला पोहोचल्यावर वारकरी आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेतात आणि धन्य होतात. हा पालखी सोहळा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा धार्मिक व ऐतिहासिक असा महत्त्वपूर्ण भाग आहे. तुम्हाला ही माहिती आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि subscribe करा आणि अशाच नवीन धार्मिक आणि सांस्कृतिक माहितीसाठी आमच्यासोबत राहा. जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल.